सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे नार्कोटिक ड्रग्सच्या संदर्भामध्ये नुकत्याच दोन मोठ्या कारवाया करण्यात आल्या आहेत. पहिल्या कारवाईमध्ये अ, दिनांक एकोणीस रोजी जवळपास चारशे एकोणसाठ किलो अ, गांजा आपल्या सोलापूर ग्रामीण अ, पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडलेला आहे. ही कारवाई जी आहे ही एका गोपनीय माहितीवरून करण्यात आलेली आहे. यामध्ये आपण तीन आरोपींना अटक करण्यात आली असून हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता.
तर गांजाची जी कारवाई करण्यात आली ती आजवरच्या का- कारवाईमध्ये सर्वात मोठी आहे.
आतापर्यंत सोलापूर ग्रामीण अ, पोलीस दलातर्फे गांजावर ज्या कारवाया करण्यात आल्या त्यामधली ही सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि यापुढे सुद्धा या कारवाया ज्या आहेत त्या आपल्या सुरू राहतील. स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमनी गोपनीय माहिती प्राप्त करून ही कारवाई केलेली आहे. यामधले जे आरोपी आहेत हे तीन आरोपी अटक केलेले आहेत, ते बारामतीचे आरोपी आहेत आणि हा गांजा जो आहे हा गांजा अ, आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे ट्रान्सपोर्ट होत होता.
बारामतीमधून पुढे पुढे जाणार होता का बारामतीमध्ये?
बारामतीमधलेच ते आरोपी आहे आणि त्यांचं रेकॉर्डसुद्धा आहे, एका आरोपीचा रेकॉर्डसुद्धा आहे. हा जो बारामतीमधला मुख्य आरोपी आहे हा केरळमधून केरळमधल्या तुरुंगामधून एक वीस दिवसापूर्वीच तो सुटला होता आणि आता परत आपल्याकडे पकडला गेलेला आहे. दुसऱ्या एका कारवाईमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये narcotic drugs and psychotropic substances ॲक्टच्या अंतर्गत जी कारवाई झाली होती त्या कारवाईमधला एक महत्त्वाचा आरोपी जो इंटरस्टेट गँगचा म-, मधला मास्टरमाइंड आहे, अ, त्याला पकडणं हे एक चॅलेंज होतं. त्या आरोपीला आपण, अ, नुकतंच गुलबर्गा इथून पकडलेलं आहे आणि हा आरोपी जो आहे हा आरोपी एक मोठी गँग, अ, चालवत होता. या गँगच्या माध्यमातून बंद पडलेले एम I D सीमधले कारखाने जे आहेत ते कारखाने भाड्याने घेणे आणि त्या ठिकाणी एम डीचे प्रोडक्शन करणे असा या गँगचं का या गँगची कार्यपद्धती होती. या गँगमधील आतापर्यंत आपण अकरा आरोपी अटक केले असून नव्याने दोन आरोपी अटक केलेले आहेत, असे एकूण तेरा आरोपी आपण यामध्ये अटक केलेले आहेत. आणि हा जो मास्टर माइंड जो आहे हा राज्यातील इतर पोलीस घटकांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या गुन्ह्यामध्ये हा वॉन्टेड आहे.
तर यातला जो मुख्य आरोपी आहे फयाज, त्याचं काय शिक्षण झालेलं आहे आणि राज्यात किती गुन्हे दाखल?
यामधला जो मुख्य आरोपी आहे फैयाज अहमद शेख, अ, याच्यावर आतापर्यंत दहा गुन्हे दाखल आहेत. राज्यामध्ये सुद्धा त्यामध्ये त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत आणि त्याचं शिक्षण जे आहे ते जेमतेम दुसरी एवढं झालेलं आहे, पण त्याच्याकडे अतिशय चांगलं तांत्रिक ज्ञान आहे. त्या तांत्रिक ज्ञानाच्या आधारे तो त्याच्या टीमकडून त्याच्या गँगकडून एम डीचे प्रोडक्शन तो करून घेत होता.
आता.
तर हिंदी जे कारवाई झाली झाली पुणे जिल्ह्यामध्ये, त्या कारवाईशी संबंधित या फयाजचं आहे का?
पुणे जिल्ह्यात जी कारवाई झाली त्या कारवाईचा आणि आपण अटक केलेल्या आरोपीचा काही संबंध आहे का ते आम्ही तपासून पाहतोय. आता त्याबद्दलचं काम आमचं सुरू आहे.
एकूण अ, ऑक्टोबर महिन्यापासून आजपर्यंत एकूण एम डी ड्रग्ज सोलापुरात किती कोटींचा जप्त करण्यात?
आपल्याकडे एकूण आतापर्यंत आठ कोटी रुपयांचा एम एम डी जे आहे ते आपण आता आपल्याकडे झालेल्या सर्व कारवायांमध्ये पकडण्यात आलेलं आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट.